सर्वा मंगले, शिवे सर्वार्थ साधिके गौरी नारायणी श्री लक्ष्मीची कृपा आपल्यावरती व्हावी तिने आपल्या घरात सतत वास करावा पैसा शांती समाधान घरात नांदावे म्हणून श्री महालक्ष्मीचे व्रत करतात हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात श्री महालक्ष्मीची अनेक नावे अनेक रूपे आहेत पार्वती कन्या महालक्ष्मी लक्ष्मी राजलक्ष्मी गृहलक्ष्मी सावित्री राधिका रासेश्वरी चंद्रा गिरिजा पद्मा मालती सुशिला अशा विविध नावाने श्री महालक्ष्मी ओळखली जाते अशा या सर्वांभूती असलेल्या श्री महालक्ष्मीची ध्यानी घ्यावी अशी ही कहाणी आहे तर आज मी तुम्हाला श्री महालक्ष्मी व्रताची कथा सांगणार आहे त्याच आपण आरती देखील श्रवण करणार आहोत त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा नवीन चॅनल लाईक करा आणि देखील करा और कमेंट मध्ये ओम महालक्ष्मी लिहायला विसरू नका जेणेकरून आपल्याला देखील माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होईल श्री महालक्ष्मी देवीची कथा गुरुवारची कहाणी श्री गणेशाय मह श्री महालक्ष्मी देवेन मह सुजन हयका श्री देवी महालक्ष्मी

फिरत असताना तिला काही सुहासने एक पूजा करत असताना दिसल्या तिने पुढे होऊन त्यांच्याकडे त्या पूजेची चौकशी केली तेव्हा त्यांनी तिला सांगितले की हे धनदात्री श्री महालक्ष्मीचे पूजा व्रत आहे तिने त्यांच्याकडून त्या देवीच्या व्रताची संपूर्ण माहिती घेतली पुढे ती मोठ्या भक्ती ते व्रत करू लागले त्या तिच्या व्रताचरणाने देवी महालक्ष्मी तिच्यावर प्रसन्न झाली तिचे दारिद्र्य दूर झाले कालांतराने ती वैश्यश्री मरम पावली तीच पुढे राजघराण्यात जन्म पावली तिचा भदश्रभा राजाशी विवाह झाला ती राणी झाली त्या दोघांना सात पुत्र आणि एक सुंदरशी कन्या झाली त्या कन्याचे नाव होते श्यामला एकदा काय झाले देवीच्या मनात आले की आपण सुरज चंद्रिका राणी जाऊन भेटावे तिला आपली ओळख पटते का ते पहावे मग देवीना काय केलं एक म्हातारीचं फाटक उघड नेसली माथी मळवड भरला हाती एक काठी घेतली म्हातारी काठी टेकत टेकत राणीला भेटायला थेट तिच्या राजवाड्यातच आले म्हातारीने आवाज दिला आहे का कोणी मला कुणी घास देईल का म्हातारीचे ते बोलणे ऐकून एक धासी धावत पुढे आली तिने मोठ्या विनयाने त्या म्हातारीस विचारले अहो आजीबाई कोण तुम्ही इथं

त्यापेक्षा तू असं कर आपली एका आडोशाला बस त्यांच्या मैत्रिणी केल्या की तू आल्याची वार्ता राणी साहेबांना देते ते बोलणे ऐकून अग ही तुझी राणी आता गर्विष्ट ती आज राणी झाली आहे खरी पण मागच्या जन्मी ती एक दरिद्रीच वैश्यश्री होती त्या ती जन्मात तिने माझे श्री महालक्ष्मी व्रत केले म्हणून तिला या जन्मी हे राजवैव प्राप्त झाले पण ती मात्र आता गर्विष्ट उन्मत्त झाली तिला याचा परिणाम भोग बघावा लागेल तेव्हाच तिचे डोळे उघडतील जाते मी असे म्हणून ती म्हातारी तावा तावाने निघाली तेव्हा दासी घाबरली तिने म्हातारीचे पाय धरले तिला पाणी दिले आणि तिची क्षमा मागितली हात जोडून दासी म्हणाली आजी तू हे व्रत मला सांग मी ते व्रत श्रद्धेने भक्तिभावाने अवश्य करेन मी उठणार नाही मातणार नाही घेतला बसा टाकणार नाही माझ्यावर दया कर आणि मला ते तुझे व्रत सांग महातारीला त्या दासीची दया आली म्हातारीने तिला त्या लक्ष्मी व्रताची संपूर्ण माहिती दिली म्हातारी काठी टेकत टेकत परत निघाले तोच भद्र राजाची मुलगी श्याबालाही तिथे धावत आली तिने दासी व म्हातारीचा संवाद ऐकला होता ती म्हातारीचे पाय धरून तिला आपला परिचय दिला मोठे विनयाने श्यामाला देवीस म्हणाले आजी रागवू नकास माझी आई चुकली मी तिच्या वतीने क्षमा मागते आईने जरी तुझ्या व्रताकडे पाठ फिरवली असली तरी मी तसं करणार नाही मी घेतला वसा टाकणार नाही व्रत मोडणार नाही तू मला तुझ्या त्या व्रताची माहिती दे राजा कन्या इचे ऐकून देवीस तिची दया आली तिने तिला त्या मार्गशीर्ष महिन्यातील लक्ष्मी व्रताची संपूर्ण माहिती दिली आणि म्हातारी आता परत ना तोच तिथे राणी सूरजचंद्रिकाही आली तिने ते फाटक तुटक नेसलेल्या म्हातारीला आपल्या महालाशी पाहिलं ती एक रागा। ते एकदम तिच्यावर रागावून तिला विचारू लागली कोण ग तू थेरडे इथं कशाला आलीस जा इथून नाही तर मी तुला धक्के मारून माझ्या दारातून हकलून ते शब्द ऐकून तिने रागाने आपले डोळे गरा गरा फिरवले ती तोंडातल्या तोंडात काहीतरी पुटपुटली आणि संतापाने निघून गेले सुजनो त्या म्हातारी रुपी देवी महालक्ष्मीने जे व्रत सांगितले ते व्रत मोठ्या भक्तीभावाने आणि श्रद्धेने केल्यामुळे ती दासी पुढे खरोखरच सुखी झाली राजकन्या श्यामलाही नेहमी त्या व्रताचे श्रद्धेने आचरण योग्य वेळी देवी महालक्ष्मीच्या कृपेने सिद्धेश्वर राजाचा पुत्र मालाधर याच्याशी तिचा विवाह झाला ती मोठ्या राजवैभवामध्ये सुखाने राहू लागली इकडे मात्र देवी लक्ष्मी ही त्या बदवाच्या राजवाड्यातून अपमानित होऊन निघून गेल्याने पुढे लवकर शत्रूंनी त्यांच्या राज्यावर चाल केली त्यांचे राज्य पळकावले राजा राणीस राज्यातून परागंदा चंद्रिकेसही आपल्या केलेल्या कृतीचा आता प्रस्तावा होऊ लागला एकेकाळच्या राजवैभवात असलेल्या राजा राणीस आता राणावनात भुकेल्या पोटी फिरण्याचे दिवस आले असाच काही काळ गेला एक दिवस राजा भदश्रभाच्या मनात आपल्या लेखीस भेटण्याची तीव्र इच्छा झाली तो एकटाच पायी चालत चालत तिच्या नगरीत आला दमला भागलेला राजा नदी काठी विश्रांतीसाठी विसवला राणीच्या एका दासीने त्यास पाहिली त्याच्या आगमनाची वार्ता राजवाड्यात दिली मालादार जावा याने त्वरित सासऱ्या सन्मानाने आणण्यासाठी रथ पाठवला राजाचे स्वागत करून त्यास वस्त्रालंकार भूषणे दिले मोठ्या आदराने प्रेमाने ठेवून घेत त्यांचा उचित आदर सन्मान केला काही दिवस आपल्या लेखीच्या घरचा पाहुणचार घेऊन राजा परत निघाला तेव्हा मालाधराने त्यास हंडा भरून धन दिले लेकीने पित्यास भरल्या गळ्याने निरोप दिला मदेशिवा राजास तो तसे हंडा घेऊन आलेला पाहून राणी सुरचंद्रिकेलाही मोठा आनंद झाला तिने घाईघाईने त्या हंड्यावरचे झाकण दूर केले आणि आत पाहिले तर काय आत धन होते तर त्यामध्ये धनाचे झालेले कोळसे होते ते पाहून राजास मोठे आश्चर्य वाटले राणी सुरचंद्रिकेची मात्र खात्री झाली की त्या देवीची अजूनही आपल्यावर झालेल्या अवकृपेची तिच्या शापाचीच ही शापा परिणिती आहे पण काय करणार सूरज चंद्रिके आप आपल्या फुटक्या नशिबावरच हात मारून घेण्याशिवाय उपाय उरला नव्हता राजा बदेश्रबा आणि राणी सूरचंद्रिका यांच्या मागचे दारिद्र्य काही सरत नव्हते एक दिवस आईच्या मनात लेखीच भेटण्याची तीव्र इच्छा झाली तिच्याही आगमनाची वार्ता ही, आग ही अशीच एका एक दासीकडून मिळताच लेख आणि यांनी तिला मोठ्या आदराने सन्मानाने महालात आणले ती जेव्हा लेखीकडे आली तेव्हा श्री लक्ष्मी व्रताचरणाच्या प्रभावाने सुखसोख्यात असलेल्या ले आपल्या लेखीस तिला मोठा आनंद झाला समाधान झाले लेखीने आईस नाहू माकू घातले तिला नूतन वस्त्र अलंकार दिले भोजन दिले दुपारची वेळ झाली श्यामबालेने देवी महालक्ष्मीची पूजा आरती नैवेद्य केला आणि तिने आईस भोजनास बोलवले पण त्यावेळी राणी सुरेश चंद्रिका म्हणाली श्यामबाले तू माझे डोळे उघडलेस आज तुझ्या श्री महालक्ष्मी व्रताचा हा पहिला गुरुवार आहे मी तुझी पूजा पाहिली आरती ऐकली आता आज मी ही उपवास करणार आणि माझा सुटलेला मोडलेला लक्ष्मी व्रताचा बसा पुन्हा

आपल्या राज्यात हो ही खूप मीठ आहेच की त्यावर होऊ ना पण हे माझ्या माहेतच मीठ आहे मीठ हे जीवनाचं अमृत आहे त्यानेच अन्नाला एक सुंदर गोडीही येते मीठ सेवकाला धन्याशी इमान दाखायला शिकवते असं शांबाला म्हणाले मालधराने तिच्या बोलण्यातील आता मालाधर ही त्या मिठाचा विचार करू लागला आणि विचार करत असताना एकाएकी मालाधर कसल्याशा निश्चयाने उठला त्याने बोलावून घेतले एकांतात त्याच्याशी कसलीशी बोलणी के केली आणि सैनिकांच्या हातावर मीठ देऊन त्यांना प्राणपणाने लढण्याचे आदेश दिले मालाधराने ज्या शत्रूने भदश्रवाचे राज्य बळकावले होते त्याच्यावर तीव्र हल्ला केला प्रचंड युद्ध केले सैनिकांनी मिठाचे इमान राखत पराक्रमाची शर्त केले भदश्रवाचे राज्य सोडून ते परत मिळवले मालाधर आणि श्याम त्यांनाही मोठा आनंद झाला मालाधराने ते भदष्टवास परत दिले ज्या दिवशी भदष्टभास त्याचे गेलेले राज्य परत मिळाले तो मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार होता राणी सुरज चंद्रिकेने पुनश्च सुरू केलेल्या लक्ष्मी व्रताचा तो शेवटचा गुरुवार त्या गुरुवारी भदेश त्याचे केलेले राज्य परत मिळाले इतकेच नाही तर देवीच्या वरद कृपेने राजाचे दूरदेशी गेलेले साती पुत्र हे नेमके त्याच दिवशी परत आले सर्वांनाच मोठा आनंद झाला सर्वांनी तो सुखाचा दिवस परत दाखवणाऱ्या देवी महालक्ष्मीचे मनोमन कृतज्ञपूर्वक आभार मानले तिच्या नावाचा जय जयकार केला सुजन हो या श्री महालक्ष्मी व्रताचा महिमा हा असा आहे जो कोणी भक्त भाविक हे व्रत निष्ठेने भक्तिभावाने आचरतात त्यांच्या वेळा देवी महालक्ष्मी आपल्या कृपेचा वर्षाव करते ही साठा उत्तराची कहाणी म्हणजे त्यांच्या घरात सदैव श्री महालक्ष्मीचे वास्तव्य राहून ते घर सुखसौख्याने भरून जाते अशी होती महालक्ष्मी व्रताची कथा आता आपण आरती म्हणणार आहोत कमेंट मध्ये एकदा ओम महालक्ष्मी नम महा जरूर लिहा श्री महालक्ष्मीची आरती जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वसी रूपे तू स्थूल लक्ष्मी कर्वीर पुरवासिन माता पुरहर वरदायिनी मुरहर प्रियकांता कमला करे जठरी जन्मवीला दाता सहस्र वदनी पुरे गुणगाता માતુ લીંગ રવિ ખેટક રવી શક્તિ અક્ષમ્યા હાટક સાંખ્યમંત્રી પ્રકૃત નિર્ગુણ નિર્ધારી ગાયત્રી નિજ બીજા નિગમાગમ સારી પ્રગટે પદ્માવતી નિજ ધર્મચારી જય દેવી જય દેવી જય મા ક્ષમી અમૃત જય મહાલક્ષ્મી વસી વ્યાપક રૂપે તુસ્તુલક્ષ્મી ચતુરા કુચ્છિત કર્માચા ઓળી લીલા સ્થિલ માતેસોની ચા તળી પદ સુમને ક્ષાળી મુક્તેશ્વર નાગર ક્ષીરસા तुस्तूलक्ष्मी जय देवी जय देवी, देवी, देवी। तुम्हाला जर ही कथा आणि ही आरती आवडली असेल तर चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा धन्यवाद